बिग बॉस मराठीच्या घरातून काल पंढरीनाथ कांबळे यांनी निरोप घेतला. त्यानंतर आता नुकतीच त्यांनी आपली पहिली प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत म्हटलंय, आपण रसिक मायबाप प्रेक्षकांनी भरभरून दिलेल्या प्रेमासाठी आपले मनापासून आभार. अशा मोजक्या शब्दात त्यांनी भावना व्यक्त केल्या आहेत. मात्र काल घरातून बाहेर पडताना त्यांनी एक मोठा निर्णय घेतला. घराबाहेर जाताना ते म्हणाले, मी माझ्या कॉइन्सचे नॉमिनी सूरज चव्हाणला करतोय. तो सगळ्या गोष्टींसाठी नॉमिनी असेल आणि फक्त इथेच नाही तर मी त्याचं पालकत्व आता आयुष्यभरासाठी घेतलंय. पॅडीचे हे शब्द ऐकताच बाहेर आल्यावर सूरज त्यांच्या पाया पडला. एवढंच नव्हे तर पुढे भावूक होऊन सूरजने पॅडी दादाला मिठी देखील मारली. या दोघांचं बॉन्डिंग पाहून सगळेजण भारावून गेले होते. विशेषतः पंढरीनाथ कांबळे यांनी घेतलेल्या पालकत्वाच्या मोठ्या निर्णयाचं सोशल मीडियावर कौतुक करण्यात येत आहे. तर पॅडींचा हा निर्णय तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा.